विदर्भ न्यूजची विशेष बातमी. मेळघाटातल्या धारणीमध्ये भीषण अपघात. दुचाकी आणि कारच्या अपघातामध्ये दुचाकीस्वार आई वडिलांसह दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू. धारणी तहसील अंतर्गत घुटी गावानजीकची घटना. सेमाडोह अपघात आणि घुटी अपघातामुळे मेळघाटाच्या इतिहासातील काळा दिवस. धारणी शहरामध्ये होळीनिमित्त भरलेल्या बाजारामधून होळी सणाकरिता खरेदी करून धारणी ते आपल्या गावी धोदरा जाणाऱ्या एका आदिवासी दाम्पत्याच्या दुचाकीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या टाटा कारने जोरदार धडक दिली असता दोन्ही आई-वडील आणि दोन मुलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून घटनेची माहिती मिळताच संपूर्ण मेळघाटामध्ये शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी शहरापासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावरील धोदरा निवासी दिनेश नंदलाल दारसिंबे वय वर्षे 32 आणि पत्नी शारदा दिनेश दारसिंबे वय वर्षे 25 हे आदिवासी दाम्पत्य आपल्या दोन मुलांसह होळी सणानिमित्त खरेदी करण्याकरिता धारणी येथे गेले होते. खरेदी झाल्यानंतर आपल्या गावाकडे परतीच्या मार्गावर असताना घुटी गावानजीक विरुद्ध दिशेने येणाऱ्या टाटा कार क्रमांक MH 29 AR 1445ने दिनेशच्या दुचाकी क्रमांक MH 27 BP 1955ला जोरदार धडक दिली. कार आणि दुचाकीची धडक एवढी जोरदार होती की दुचाकीवरील दिनेश, शारदा आणि दोन्ही मुले यांचा जागीच तडफडून दुःखद मृत्यू झाला. घटनेची माहिती धारणी पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून आमदार राजकुमार पटेल यांच्या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून चौघांच्या मृतदेहाला धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल केलं. रुग्णवाहिकेमध्ये सामाजिक कार्यकर्ता प्रकाश गाडगे यांनी चौघांच्या मृतदेहाला उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात उपस्थित नागरिकांच्या सहकार्याने मोलाची कामगिरी बजावली. होळी सणाच्या तोंडावर मेळघाटाच्या इतिहासात आधी सेमाडोह गावानजीक 3 प्रवाशांचा मृत्यू, नंतर घुटी गावाजवळ 4 व्यक्तींच्या मृत्यूमुळे झालेल्या मेळघाटाच्या इतिहासातील एक काळा दिवस म्हणून आठवणीत राहणार असंच काहीसं चित्र तयार झालेलं आहे. पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास धारणी पोलीस करीत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.